नमस्कार मित्रांनो, मी पंकेश Gaon kudapan ओढ कोकणच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आलोय गावी आता आणि चाललोय भाजीसाठी. आणि मित्रांनो, हे बघा बारीक बारीक धबधबे मस्तपैकी. धुकं बघा कसे वरती वरती चालले. मित्रांनो, धबधबा बघा आपला. नदीला पाणी खूप आहे, पण या झाडांमुळे पूर्ण दिसत नाही आहे, पण तुम्हाला पूर्ण नंतरला दाखवायचा प्रयत्न करूया. बघा धुकं बघा कसे येत आहेत. हे आपली घरं आहेत इथे. सर जंगलामध्ये आपली घरं एकदम मस्त वाटतात. चारी साईडने जंगल आहे. मित्रांनो, काठी बघा, काठी मानग्याची काठी आहे, मानग्याची. बरसा लावलाय तिला.
भाव काढाय जातो नाही.
मित्रांनो, हे बघा भारंगीची भाजी, तिला आता फुलं आलेत. इकडे आपण आळबी शोधतोय.
नक्की काहीतरी एक ठरव.
मित्रांनो, का झोंब्या रेड्यांच्या गावारी सगळं आपलंच आहे.
बाजूलाचीच आहे. अरे रे एवढा मोठा.
म्हशीचा आणि रेड्याची झोंबी.
त्याच्यावर लय
मला माहितीच नाही, मला वाटलं विचारलं फक्त सकाळी.
<laughs> अरे पळाला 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 रेडा पळाला. वर शोधून देणारा माणूस वाढला.
त्यांना आपलं वर द्या.
आता आलवी नाही भेटले तर वर तरी शोधू.
आलं पण नाही बाबा, आलं पण.
जंगल बघा.
थांब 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 थांब.
चला चल चल.
हम्म. ते गाडीतनं बसून जायचं दिसतो नाही.
हो हे तोडली रे, तेच म्हणत होतो. आता मोकळं केलं जर नाही तर वाकून जायला लागायचं.
मग मी जायचं ना इकडे सारखा मीच नाही एकटा.
तू एकटाच इकडचा गवारी आहेस ना, आणि वासुदेव आला तर
हम्म. तो आजच आलाय, परवा लावला.
आजच आलाय. काल तिकडे होता अंगठ्यावर.
अरे महिनाभर गुरं लावला
हा
आणि परवा जाऊन घेऊन आला, आठ दहा दिवस आले.
हम्म मित्रांनो धुकं बघा कसे चाललं फटाफट फटाफट, फुल काल करतात बघा. फुले बघा आले, पूर्ण काळोख झाला तिकडचं, पूर्ण डोंगर दिसायचं काय. आणि बाजूला आपल्या वाल आहे. आपल्याकडे असे निसर्ग बरेच आहेत हा, जिकडे जाल तिकडे आहे. कोंड्या सावकाश. हो का, धुकं आता इथपर्यंत आले. त्या खाली आतमध्ये आहे ना मुलं असतात, त्याला वरा म्हणतात आमच्याकडे. ते तुम्हाला काढतो, ती भाजीसाठी उपयोगी होतात. मी आता एक मगाशी कुठे ठेवला रे,
कळत.
ते काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो. एक तिथे काढलाय. हा बारीक आहे.
चालेल, तुटला का?
तुटला आहे, काम काढतो त्याला पण. हो का मित्रांनो, तुटला आहे, त्याला काढायचा प्रयत्न करतो. मोठा आहे का?
दादा पण आपण पिशवी नाही आणली.
आणले पिशवी.
आणले.
हे बघा, हा तुटला थोडा, हा एवढा असा होता, त्याच्या एवढाच भेटलेला आपल्याला. हा पण अजून भेटतील, तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. दाखव का बाय. हे बघा मित्रांनो, ही वेल असते, ही वेल असते आणि हे कंदमूळ, त्याला वरा म्हणतात आमच्याकडे. त्याची भाजी लय भारी होते, चिकट असते पण लय भारी होते. त्याला नंतर नदीमध्ये धुऊया आपण वाळ्यामध्ये. ते हे दोन बारीक झाले, हा एक, तो एक काढतोय, असे आपण बघत जाऊ पुढे. आ हा हा, एक नंबर. हे बघ ते
एक भाजी आहे.
हा
दोन किलोचीच भाजी होते.
हा मग भाजी एक नंबर. ही त्यासाठी स्पेशल आणलेली काठी. चल
तर मी चार नेलेले.
चाल, त्याला बांधायला हॅलो, या काय काय करतोय? बरे चालले. मित्रांनो, पुढे आपल्याला व्हिडिओ काढता आला नाही, आपल्या मोबाईलची बॅटरी लो झाली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.